नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरे बनवणार आहोत. जसं आपण पॅकेटमधून आणतो ना खायला, तसे मस्त असे लागतात कुरकुरे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण इथं एक वाटी बघा हे पोहे घेतलेले आहेत. मी फुल वाटी भरून घेतले आणि हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आपण छान निवडून वगैरे घेतले, कचरा असतो त्याच्यामध्ये चटकून घेतलेला आहे. चला तर आता एक भांडं घेतले मी स्टीलचं, यामध्ये आपण हे पोहे टाकून घेऊया. आता हे पोहे आहेत ना, आपण पाणी टाकून एक दोन पाण्याने मी थोडेसे धुवून घेणार आहे, कारण बघा हे किती असं म्हणजे पाणी असं निघते बघा, खराब वाटते ना. तसं धुवून घेतलं ना तर ते आपण जे कुरकुरे बनवू ना मस्त सफेद होतील. तर पाहू शकता दोन पाण्याने मी धुवून घेतलेत आणि आता मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पोहे डुबतील असं पाणी टाकले आणि आता अर्धा तास आपण हे भिजत ठेवायचे. तर बघा अर्धा तास झालेला आहे आणि हे पोहे आहेत ना छान असे भिजले गेले आहेत, अजिबात मध्ये कडक नाही राहिलेले. तर असेच आपल्याला हे पोहे भिजलेले पाहिजेत. तर बघा आता पोहे झालेले आहेत भिजून. आता मी इथे ना पापडखार घेतला आहे, म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा पण अर्धा घेतलेला आहे आणि मीठ घेतले. जो चमचा आहे ना पोहे खायचा तो अर्धा चमच्यापेक्षा पण अर्ध, कारण आपण एक वाटीच पोहे घेतले, आपल्याला त्याच अंदाजाने टाकायचे आहे. तर थोडं जर जास्त पडलं ना तर खारट होऊन जात आहेत. आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे, त्यानंतर मिरची पावडर, याच्याने कलर पण खूप छान येणार आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता मी हातानेच मिक्स करून घेते. आता हे सर्व मिक्स झालं ना, बघा अजून व्यवस्थित मिक्स झालेलं नाही आहे. तर मी इथे काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून थोडंसं फिरवून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी फिरवले, तुम्हाला दाखवते. मी शूट करायचं राहिलं आहे माझं, तर असं मी हे वाटून घेतलेलं आहे थोडंसं फिरवून. त्यामुळे काय झालं आहे, खूप छान असं एकजीव झालेला आहे आणि मस्त असं पिठासारखा आपला गोळा झालेला आहे. बघा खूप जास्त आपल्याला घट्ट नाही आहे करायचं, असाच करायचा आहे. आणि हे जे कुरकुरे आहेत ना इतके खुसखुशीत होणार आहेत, खूपच छान, जसं आपण बाजारातनं आणतो ना कुरकुरे तसेच होणार आहेत.
आता बघा, आता आपण हा साचा घेतला आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल ना, दुधाची पिशवी असते त्यामध्ये पण तुम्ही करू शकता. बघा आता मी इथे असे लांब लांब पाडून घेणार आहे आणि नंतर मग आपण तोडू पण शकतो ते. तर मी लांब आकारामध्ये लहान आकारात जसं आले तसं पाडून घेतलेले आहेत साच्यानी. आणि साच्यानी खूप छान पडते बघा. तर पिशवीने पण छान पडणार आहे. तर असे मी लांब पण पाडून घेतलेत आणि इतके छान झालेत बघा. आणि मी घरातच सुकवले. आणि बघा हे मस्त असे एक दिवस रात्र मी घरात सुकवले आणि नंतर थोडंसं उन्हात पण दाखवलं आहे ऊन. तर बघा खूपच छान असे हे सुकले गेलेत कडकडीत एकदम. आणि जे मोठे आहेत त्याचे मी तुकडे करत आहे. आणि बघा आता आपण मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर तुम्ही बघा इतके छान फुलतात ना. तेल चांगलं गरम करायचं आहे. पाहू शकता खूप छान फुललेत आणि अजिबात कडक लागत नाहीयेत, इतके मस्त झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त असे हे आपले कुरकुरे तयार झालेत. परत दाखवते तळून तुम्हाला. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला पाहायला भेटतील. पाहू शकता खूप छान असे टरटर फुललेले आहेत बघा हे कुरकुरे. वाव. तर असे मी तळून घेतले आहेत. तर आता बघा हे तळून झाल्यानंतर तुम्ही वरती आहे ना थोडंसं लाल तिखट, त्यानंतर चाट मसाला, काळं मीठ असं जे टाकायचं ते टाकून खाल्लं ना तरी पण खूप छान लागते. पण मी नाही टाकलेलं आहे. तरी पाहू शकता तुम्ही हे कुरकुरे किती छान झालेले आहेत, एकच नंबर बघा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.